Hello friends, how are you? मजेत आहात ना? नाही असणारच तुम्ही. आपण बघताय dnyanradha creation YouTube channel. या चॅनलमधनं आपण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या कथासरिता या भागांना ऐकवतो आणि थोडासा भविष्यवेध घेतो अशी कशी राशीमधून. खरं सांगायचं तर हा उद्देश म्हणजे हे सत्र चालू करण्याचं कारण असं होतं की मी भविष्यशास्त्राला चॅलेंज करत नाही आहे, पण भविष्यशास्त्रातले असलेले काही फॅक्ट्स तुम्हाला उलगडून दाखवायचा प्रयत्न करतोय. जसं डॉक्टरी पेशेला चॅलेंज करायचा असतो, डॉक्टरकीला चॅलेंज नसतो करायचा. हां, काही जण पेशा चुकीच्या पद्धतीनं वापरतात, त्यामुळं आपले होणारे नुकसान टाळण्याकरता जे करावं त्याकरता, तसंच भविष्यशास्त्राबाबतही तेच आहे. तुम्ही चुकीच्या माणसाकडे गेलात तर तुम्ही तुमची फसगत होते म्हणण्यापेक्षा तुम्ही त्याचा गल्ला भरता. काही वेळेला त्या फसगतीतनं नुकसान नसतं, पण त्यातनं होणारे समज गैरसमज कदाचित भविष्यात तुम्हाला नुकसानकारी ठरत असते. आणि या शास्त्राच्या बाबत खरंच खूपच वदंता आहेत आणि त्या काही योग्यही आहेत आणि काही अयोग्यही आहेत. आता उदाहरणार्थ हेच बघा ना, शनी. शनी हा ग्रह आपण दुष्ट ग्रह किंवा पापग्रह म्हणून म्हणतो, नाहीये हो. मुळात तुम्ही जर नीट ज्योतिषाचा अभ्यास केलेला असेल किंवा नीट जर तुमचं वाचन चांगलं असेल तर तुमच्या लक्षात येईल शनी दुष्ट नाहीये, शनी न्यायासनाचा पीठासीन अधिकारी आहे. हा, तो जे करतो त्याला न्याय म्हणतात आणि तो न्यायच करतो. खूप वेळेला आपण असं बघतो की आपण आपला न्याय हा आपल्या दृष्टिकोनातनं ठरवतो, पण मग आपला दृष्टिकोनच चुकीचा असेल तर? जर दृष्टिकोन आपला चुकीचा असेल तर तो न्याय होईल असं म्हणता येणार नाही. शनीचं ते शनी परखड आहे, तो दोन्ही बाजूनं व्यवस्थित लक्ष ठेवून चारीठाव बघून मगच न्याय करतो.
किंबहुना आपण भविष्यशास्त्रातील कर्माचा धर्ता किंवा कर्माचा कर्ता, कर्ता धर्ता दोन्ही शनी म्हणू शकतो. काय असतं, खूप वेळेला एखादी घटना घडली की आपल्याला असं वाटतं की अरे चांगला माणूस होता, त्याच्याबाबत असं घडायला नको होतं. अरे हो, याच चांगल्या माणसाने काही काळापूर्वी किंवा काही जन्मांपूर्वी एखादी जी जर चूक केलेली असेल तर ते सायकल फिरून आल्यानंतर शनीनं त्याच्यावर न्याय करून टाकला. मग न्याय हे जे ना हे कर्जासारखं असतं. तुम्ही कृती 1 रुपयाची केलेली असेल तर काही काळानंतर त्याच्यावर मुद्दलावर 1 रुपया हे तुमचं मुद्दल होतं आणि त्याच्यावर व्याज चढून जातं. मग बऱ्याच वेळेला आपल्याला 1 रुपयाच्या ऐवजी 4 रुपये फेडावे लागतात. कृती करताना तुम्ही विचार करा. खूप वेळेला मागच्या जन्मातल्या परतफेडी या जन्मात येतात असं आपल्या शास्त्रात लिहिलेलं आहे. हो ना, नाही तर एक बघा ना, काही काही वेळेला 2 आणि 4 वर्षाची आजाण बालकं अपघातात जातात आणि काही काही वेळेला आश्चर्यकारकरित्या बचावतात देखील. मग याचं उत्तर तुम्ही काय शोधाल? हेच की त्यांच्या मागच्या जन्मीचं जे कृत्य होतं त्याचं फेडायची वेळ त्या वेळेला आली, त्यामुळे या जन्मीत कुठलंही कृत्य करण्याच्या आधीच त्यांचं निष्पाप आणि निरागस असतानाच त्यांना काळाने ओढून नेलं. याचा अर्थ कदाचित त्यांना मोक्ष प्राप्त होणार असेल, कारण मागची जमा खर्चाची बाजू जर तुम्हाला पुढच्या याच्यात सेट करायची असेल आणि त्यांना जर ते लवकर अकाली मृत्यू प्राप्त झाला तर त्याच्या अर्थ त्यांची बॅलन्स शीट सेट झालेली आहे, जमा खर्चाचा ताळमेळ लागलेला आहे कदाचित, आणि मग त्यानंतर तो कदाचित पुण्यात्मा मोक्ष प्राप्त घेईल किंवा अजून एखादा चांगला जन्म घेईल की ज्या याच्यात त्याला सर्व प्रकारची सुखं लाभतील, सर्व प्रकारचं तो हे करू शकेल, साध्य व साधना करू शकेल असं. शनीच्या बाबत एक दुसरं मोठं हे की ते म्हणजे शनीची साडेसाती. तर शनीची साडेसाती म्हणजे काय, तर एका राशीमध्ये साधारणतः शनी 2.5 वर्ष काढतो. 2.5 वर्षाचे 3 टप्पे.
म्हणजे 7.5 वर्ष. या 7.5 वर्षामध्ये जनरल आपण जर बघायला गेलो तर ज्या राशीमध्ये शनी असतो त्या राशीच्या आधीच्या राशीला आणि त्या राशीच्या पुढच्या राशीला अशी आपण ती साडेसाती गृहीत धरलेली असते. तर साडेसातीमध्ये देखील टप्पे येतात. खूप वेळेला आपण जनरल विधान करतो, काय झालं बाबा, नाही नाही असं असं झालं, अमुक झालं, नाही मग मी जिंकलो नाही, मी हरलो. साडेसाती चालू आहे ना. अरे मी वेळेतच पोहोचणार होतो, पण ऐन वेळेला पाऊस आला आणि माझं पोहोचणं लांबलं आणि माझी अपॉइंटमेंट हुकली रे. साडेसाती चालू आहे ना. परवापर्यंत बाजारात मजबूत भाव होता त्या शेअरचा, म्हणून मी लावले रे. अचानक शेअर गडगडला, गडगडला केवढा चांगला, 1200 रुपयावरनं 80 रुपयावर येऊन बसला. 5-5.5 लाख गेले रे. साडेसाती चालू आहे ना. सगळं काही कुठली घटना घडली की ती शनीच्या माथी मारायची. नाही रे मित्रांनो, शनी असा नाही आहे. आता शेअर बाजारात ज्या घटना घडतात त्याचा जर तुझा अभ्यास नसेल तर मूर्खासारखा त्यांनी कमवले म्हणून तू गुंतवायला गेला आणि तुला झटका बसला तर तो मूर्खपणा कोणाचा? कदाचित तुझ्या भाळी ते कृत्य लिहिलेलं आहे. शनीचा संबंधापेक्षा तुझा बेअकलीपणाचा भाग जास्त आहे. पावसाळ्याच्या दिवसात पाऊस येणं क्वाईट नॅचरल आहे. त्यामुळे आपण घराबाहेर पडताना एक तर चालत जाणार असेल तर छत्री घ्या, आणि चालत जाणार नसेल टू व्हीलर वापरणार असेल तर तुम्ही तुमचे रेनकोट आणि हे घेऊन बाहेर पडा. तुमचा वेळेत तुमची सगळी कामं होऊन तुम्हाला मिळू शकते. महत्त्वाची अपॉइंटमेंट असेल ती जर समजा 9ला असेल, म्हणजे तर हे तर आम्ही शिकलेल्या गोष्टी आहेत, बाणवलेल्या गोष्टी आहेत की जर आपले एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीबरोबर 9ची अपॉइंटमेंट असेल तर साधारण 9ला 10 कमी असताना त्या व्यक्तीच्या दारात हजर राहायचं. भले तुम्ही बेल 9 वाजता वाजवा, 10 मिनटं तिथं नुसते उभं राहा, किंवा 10 मिनटं आधी बेल वाजवून आत गेलात तरी चालण्यासारखं. पण वेळ पाळली गेली तर तुमची अपॉइंटमेंट हुकू शकत नाही. मग ती तुमची चूक झालेली जी गोष्ट आहे ती तुम्ही चुकी साडेसातीवर का मारता? खूप जणांना ही सवय असते, काही झालं की लगेच हे माझी साडेसाती चालू आहे का रे सध्या?
सगळ्या गोष्टी साडेसातीत होतात अशातला भाग नाही. मग साडेसाती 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 म्हणजे काय, शनी म्हणजे काय? तर सगळ्यात पहिले आपण जसं बघितलं की शनी हा न्याय करताय, तो तुळेत उच्चीचा होतो, कारण त्याला बॅलन्सिंग आवडतं, न्याय करणं आवडतं. तो कृष्णवर्णीय आहे, पृथ्वीपेक्षा 6-7 पट मोठा ग्रह आहे, त्याच्या रेजेसही तेवढ्याच आहेत. त्याला सूर्यपुत्र मानलं जातं. ज्या वेळेला तुम्ही एखाद्याच्या जर समजा पितृस्थानी रवी शनीची युती किंवा थोड्या थोड्या अंतरावर ते असलेले, युतीच्या बाहेर असलेले जरी एकत्र एकाच घरात दिसले तर लक्षात घ्या, या घरात वडील आणि मुलांचं पटणारं नाही, दोघांची तत्व वेगळी असतात. हां, हे अलहिदा की दोघांची तत्व चुकीची नसणार पण वेगळी असणार, दोघांची काम करण्याची पद्धतही वेगळी असणार, दोघांची मतही एकमेकांची याच्याबाबत वेगळी असणार, जीवनाबाबत जीवनशैली वेगळी असणार. पण याचा अर्थ त्यांचं एकमेकांवर प्रेम नसणार आहे असं नाही, दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेमही असणार. याला म्हणतात रवी शनीचं नातं. बाप जर सरळ धोपट मार्गाने चालणार असेल तर मुलगा व्यावसायिक असू शकतो, म्हणजे बाप नोकरदार असेल तर मुलगा व्यावसायिक असू शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या मारून मार्केटिंग करून हे करून आपलं प्रॉडक्ट दुसऱ्याच्या गळ्यात मारून तो महिन्याला 15-20 लाखाची उलाढाल करणारा निघू शकतो. या उलट बापाचं 10 ते 5 नोकरी व्यवस्थित हे बघा, व्यवस्थित राहा असंही असू शकतं. त्यांचं पटत नाही म्हणजे रोज ते भांडतात, टाळक्याला टाळकं लावतात, युद्ध करतात असं कधीच नसतं. दोघांपैकी एक कोणतरी नमतं घेऊन विषय सोडून देत असतो, कारण त्यालाही माहिती असतं दुसरी व्यक्ती चुकीची नाही आहे, जसं आपण चुकीचे नाही आहे, फक्त मतभिन्नता आहे. हे झालं शनीचं.